Welcome to all of you. तुम्हा सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे साहित्य व्ह्यूअर या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आपण मराठी व्याकरणशी संबंधित एक नवीन सिरीज चालू करणार आहोत आणि यामध्ये कोणकोणते टॉपिक आहेत ते आपण कव्हर करणार आहोत ते मी तुम्हाला सांगतेच. महत्त्वाचे जे काही IBPS pattern आहे, TCS pattern आहे, MPSC pattern आहे, प्रत्येक पॅटर्नमध्ये मराठी ग्रामरचं थोडा डिफरन्स आपल्याला पाहायला मिळतो. तर मराठी व्याकरण जे आहे ते आपण मोरा वळंबे या सरांच्या बुकमधून तसेच बाळासाहेब शिंदे सरांचं बुक आहे, दोन्ही पुस्तकांचं एक कंबाईन करून तसंच आणखी इंटिग्रेटेड जे काही सोर्स असतील ते सुद्धा आपण इथे वापरणार आहोत. तर यामध्ये पूर्ण इंटिग्रेटेड आणि सर्वसमावेशक एक मटेरियल तुम्हाला इथे मिळणार आहे. तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आणि महत्त्वाची गोष्ट बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला लेक्चर जेव्हा येतील त्याचे नोटिफिकेशन मिळतील. मराठी व्याकरणाचं हे पेज तुम्हाला दिसत असेल, हे हँड रिटन पेज आहे आणि हे यामध्ये आपण मराठी व्याकरणामध्ये कोणते महत्त्वाचे टॉपिक आहेत ते कव्हर करणार आहोत ते मी तुम्हाला सांगणार आहे. स्पर्धा परीक्षेच्या दृष्टिकोनातून जे टॉपिक आहेत, जसं आपण बघतो शब्दांच्या जाती आहेत, सुरुवातीला भाषा म्हणजे काय त्याच्यावर काही प्रश्न पडतात, त्याच्याशी संबंधित PYQ सुद्धा आपल्याकडे आहे, PYQ ॲनालिसिससुद्धा आपण घेऊ. परंतु सुरुवातीला आपण जे व्याकरणाचे प्रमुख भाग आहेत ते कव्हर करू. तुम्हाला व्याकरणाचे काही भाग दिसतात, जसे की आपली भाषा आहे, लिपी आहे, व्याकरण म्हणजे भाषेचा उगम कसा झाला, भाषेचे कोणकोणते प्रकार आहेत, त्याच्यामध्ये कसं वर्गीकरण करण्यात आलं, त्याच्याशी संबंधित काही व्यक्ती आहेत का, त्यांनी काही डेफिनेशन दिलेले आहेत का, त्यावर कशी PYQ पडतात, सगळ्या गोष्टी आपण डिटेलपणे घेणार आहोत. तर आता मी नोट्स बनवलेली आहे ती वर्णमालेशी संबंधित आहे. आजच्या भागामध्ये आपण काय घेणार आहोत, वर्णविचार घेणार आहोत. वर्णमाला कशा पद्धतीने, वर्णाचे कोणते प्रकार आहेत, अक्षरमाला म्हणजे काय, स्वरांचे कोणते प्रकार आहेत, त्याच्यामध्ये आपण पूर्ण वर्णमाले ते वर्णमाला अक्षरमाला यातला डिफरन्स, तसंच वर्ण अक्षर नंतर शब्द, मग त्याच्यानंतर वाक्य कसं काय तयार होते, कशा पद्धतीने त्याची रचना आहे, ते सगळं समजून घेणार आहोत. महत्त्वाची गोष्ट अशी की हे लेक्चर काही दिवसच पब्लिक असणार आहे, त्याच्यानंतर हे लेक्चर प्रायव्हेट होणार आहे. तर आजच तुम्ही मराठी व्याकरण आहे ते जसं मी लेक्चर अपलोड करते तसं तुम्ही शिकत चला आणि तुमच्या मित्रमैत्रिणींनासुद्धा शेअर करा. मराठी व्याकरणाचे कोणकोणते टप्पे आहेत, म्हणजे कोणकोणते विषय आहेत जे आपण कव्हर करणार आहोत, जसं शब्दविचार आहे, नामी आहेत, लिंग विचार, वचन विचार हे प्रामुख्याने विचारले जातात. विभक्ती विचार यावर तो हमखास प्रश्न असतो. त्याच्यानंतर सर्वनाम आहे, विशेषण आहे, क्रियापद विचार आहे, त्यामध्ये क्रियापदाचे 2-3 टाईप्स पडतात, जे प्रकार आपल्याला पाहायला मिळतात. त्याच्यानंतर शब्दयोगी अव्यय, केवल प्रयोगी आहे, नंतर उभयान्वयी अव्यय आहे, प्रयोग आहे, समास आहे, शब्दसिद्धी आहे, वाक्यपृथक्करण आहे किंवा वाक्यरूपांतर आहे, वृत्ती आहे, वाक्य संश्लेषण आहे, भाषेचे अलंकार आहेत, काळ आहे, विरामचिन्ह आहे आणि शेवटी आपण बघतो निबंधलेखन, पत्रलेखन. म्हणजे एकंदरीत सर्व व्याकरण आपल्याला कव्हर करायचं आहे. पण यातले काही मुद्दे जे अतिशय परीक्षाभिमुख आहेत ते आपण आधी घेणार आहोत. जसं जसं व्याकरण होईल तसं तसं आपण हे म्हणजे व्याकरणाचे लेक्चर मला घेता येतील तसं तसं मी यूट्यूबला ते अपलोड करणार आहे.
सुरुवातीला आता आपण भाषा यापासून सुरुवात करायला पाहिजे होती, परंतु वर्णविचार हा टॉपिक मी आधीच नोट्स बनवल्या होत्या म्हणून तो टॉपिक टाकत आहे आणि भाषेवर आपण सेपरेट लेक्चर घेऊच. परंतु तुम्हाला एक ओळख म्हणून मी आता सुरुवात करते. आपण भाषा म्हणजे काय हे समजून घेऊ. तर मोरा वाळंबे सरांच्या बुक्समधून मी तुम्हाला काही गोष्टी सांगते. भाषा म्हणजे काय, तुम्ही काय म्हणाल की आपल्याला एखादी गोष्ट हवी असते आणि ती गोष्ट आपण मागतो. समजा मला पाणी पाहिजे, मला पुस्तक हवे, असं आपण बोलून दाखवतो ना. मग किंवा एखाद्या वेळेस आपण न बोलता काहीतरी खानाखुणा करत असतो. खानाखुणा म्हणजेच कसं की आता मला पाणी पाहिजे, तर मग मी काय करणार, हाताची ओंजळ करेल, मग ते ओठांजवळ नेईल आणि तसं दाखवेल, म्हणजे तुम्ही समजाल की हिला पाणी पाहिजे. तर असं आहे ते, म्हणजे एकतर आपण बोलून दाखवतो किंवा खानाखुणा किंवा खुणांनी दाखवतो. तर समजा मित्र, आणखी एक उदाहरण त्यात दिलेलं आहे की मित्राचा निरोप घेताना आपण हात हलवतो की बाय बाय, टाटा टाटा आपण असं म्हणतो ना. तर आपल्या मनात अनेक विचार येत असतात, आपण ते शब्दांनी बोलून दाखवतो. आपल्या मनात अनेक भावनासुद्धा येतात, त्यासुद्धा आपण काय करतो, बोलून दाखवतो. आपल्या मनात काही एखाद्या विषयी आपुलकी असते, काय असते, किंवा आपण ते व्यक्त करतो, बरोबर आहे. मनात कल्पनासुद्धा येत असतात, त्यासुद्धा आपण बोलून दाखवतो. कधीतरी एखाद्या व्यक्तीला उद्देशून, कधीतरी एखाद्या समूहाला उद्देशून आपण बोलत असतो. म्हणजे हे बोलल्याने आपलं काय होते, मन मोकळं होते किंवा त्याचं समाधान आपल्याला मिळते. आणि यालाच तुम्ही काय म्हणू शकता, एक संवादाचं माध्यम म्हणू शकता. तसेच आता हे तर झालं आपल्या माणसांच्या बाबतीत, पशुपक्ष्यांच्या बाबतीत किंवा निसर्गातही आपल्याला अनेक गोष्टी अशा पाहायला मिळतात की ज्यातून आपल्याला खानाखुणा आहेत किंवा त्यांच्या बोलण्यातून किंवा त्यांचा समजा पक्षी असतील ते चिवचिव करतील, त्यांच्यातून त्यांची काय भावना आहे किंवा कल्पना आहे किंवा कधीतरी आपल्याला त्या नैसर्गिक गोष्टी ज्या आहेत काहीतरी सांगत असतात. चिमणी चिवचिव करते, कावळा कावकाव करतो, गाय हंबरते, सिंह गर्जना करतो आणि समजा एखाद्या गाईला तहान लागली तर ते हंबरते वगैरे, किंवा तिला काही पाहिजे असलं तर ते हंबरते, भूक लागली, असे काही खानाखुणा आपल्याला निसर्गामध्ये पाहायला मिळतात. मग हे झाले एक नैसर्गिक भाषा. आणि ती जरा व्यक्तिगत आपण बघतो की शिकत असू किंवा समजा आता मराठी भाषा आहे किंवा इंग्लिश भाषा आहे किंवा वेगवेगळे भाषा आहे, ते आपण अवगत करत असू, ती झाली आपली कृत्रिम भाषा किंवा सांकेतिक भाषा. म्हणजे आपल्याला भाषा निसर्गतःसुद्धा प्राप्त होते आणि काही आपण शिकतसुद्धा असतो. म्हणजे अशा प्रकारे भाषेचे काही प्रकारसुद्धा आहेत, मी तुम्हाला डिटेल सांगतेच. तर भाषा म्हणजे काय, आता काही गोष्टी तुम्हाला क्लिअर केल्या, काही गोष्टी सांगितल्या. तर भाषा म्हणजे काय, भाषा म्हणजे विचार, भावना, अनुभव, कल्पना व्यक्त करण्याचं साधन असते. तुम्हाला समजलं आता भाषा म्हणजे काय? तर परत बघा, म्हणजे डेफिनेशन इथेच पाठवेन आणि तसं पाठ करण्याची गरज नाही.
समजून घेतलं तर खूप सोपी होती. भाषा म्हणजे काय म्हणाल तुम्ही की तुमच्या मनात विचार आहेत ते तुम्ही व्यक्त करत असाल, भावना आहेत त्या तुम्ही व्यक्त करत असाल, तुम्हाला काही अनुभव आले ते तुम्ही सांगत असाल, व्यक्त करत असाल, तुमच्या मनात काहीतरी कल्पना आहेत त्या तुम्ही व्यक्त करत असाल. म्हणजेच काय, भाषा हे विचार, भावना, अनुभव आणि कल्पना व्यक्त करण्याचं साधन असते. डेफिनेशन. आता यावरच आयोगाने 3-4 वेळा घुमून फिरून प्रश्न विचारलेले आहेत. प्रश्न कसे आहेत, काय आहेत, प्रश्नांचा सरावसुद्धा आपण घेत असतो आपल्या चॅनलवर. पोस्ट सेक्शनमध्ये जा, तिथे तुम्हाला वेगवेगळे प्रश्न मिळतील, GSचे मिळतील किंवा व्याकरणाचे मिळतील, तर तुम्ही पोस्ट या सेक्शनमध्ये प्रश्न सोडवू शकता. याशिवाय आयोगाचे PYQ आपण घेणारच आहोत. तुमचे काही आणखी प्रश्न असतील तर ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता, बोलू शकता. तर इथे तुम्हाला समजलं भाषा म्हणजे काय. तर आता भाषेचे कोणते दोन प्रकार असतात? प्रामुख्याने भाषेचे दोन प्रकार पडतात, जसं स्वाभाविक, स्वाभाविक म्हणजेच नैसर्गिक आणि कृत्रिम म्हणजेच काय होते, सांकेतिक, असे दोन प्रकार आपल्याला पाहायला मिळतात. सुरू करूया आपल्या आजच्या मेन टॉपिकला. मेन टॉपिक म्हणजे मी तुम्हाला म्हटलं होतं वर्णमाला आहे आणि वर्णमालामध्ये सुद्धा वर्णमाला हा टॉपिक खूप मोठा आहे आणि तो आपल्याला व्यवस्थित समजून घ्यायचा आहे, जेणेकरून प्रश्नाचे उत्तर देता येतील. आणि वर्णमालेवर खूप प्रश्न आजपर्यंत आयोगाने विचारलेले आहेत. तर वर्णमाला आणि अक्षरमाला अशा दोन आपल्याला पाहायला मिळतात. तर वर्णमाला आणि अक्षरमाला इथे तुम्ही म्हटलं असेल की काय लिहिले हे, तर वर्णमाला आणि अक्षरमाला दोन्ही गोष्टी वेगळ्या आहेत. वर्ण कशाला म्हणू, जे आपल्या ध्वनिचिन्हे आपल्या मुखावाटे बोलले जाते ते असतात वर्ण, आणि तेच जर आपण खुणांनी किंवा चिन्हांनी लिहून दाखवतो म्हणजे ते नाश पावणार नाही यासाठी त्याला म्हणतात अक्षर. मग अशा अक्षरांची माला म्हणजे अक्षरमाला आणि ध्वनिचिन्हे आपल्या तोंडाद्वारे निघतात त्याला आपण वर्ण म्हणतो, त्याला म्हणतात वर्णमाला. आणखी क्लिअर होतेच तुम्हाला, जसं जसं मी शिकवेल तसं तसं तुम्हाला पूर्ण क्लिअर होईल. लेक्चर शेवटपर्यंत ऐका, A to Z गोष्टी तुमच्या क्लिअर होतील आणि तुमचे पटापट प्रश्नाचे उत्तरं सुटतील अशी मी तुम्हाला शाश्वती देते. तर बघा, मराठी वर्णमाला आहे. मराठी वर्णमाला जी आहे ते शासन निर्णय 2009 नुसार महाराष्ट्र शासनाने घेतलेली आहे, म्हणजे स्वीकारलेली आहे. तशीच अक्षरमालासुद्धा महाराष्ट्र शासनाने 2009 नुसारच स्वीकारलेली आहे. एखादी वर्णमाला स्वीकारायची आहे, एखादी अक्षरमाला स्वीकारायची आहे, यासाठी बरेचसे तज्ज्ञ लोक असतात, व्याकरणकर्ते असतात, ते एकत्र येतात, त्यांच्यामध्ये काहीतरी तडजोड होतात किंवा वाद होतात आणि मग त्याच्यासाठी पूर्ण हिस्ट्री वगैरे सगळ्या गोष्टी चेक केल्या जातात आणि कुठेतरी एक सर्वसमावेश आणि सगळ्यांना लागू होईल, भाषेला योग्य असेल अशी वर्णमाला किंवा अक्षरमाला स्वीकारण्यात येते. तर 2009 साली असाच शासन निर्णय हा झालेला आहे. नुसार आपल्याला वर्णमाला आणि अक्षरमाला पाहायला मिळते. तर बघा, एकूण वर्णमालेमध्ये 52 वर्ण आहेत आणि अक्षरमालेमध्ये सुद्धा 52 वर्ण आहेत. आता 52 वर्ण कसे आणि काय कोणते ह्या गोष्टी आपण क्लिअर करू. तर वर्णमाला सुरुवातीला मी सांगते. वर्णमालेमध्ये तुम्हाला स्वर दिसतात. स्वरमध्ये अ, आ, इ, ई, ऋ, ऋ, ए, ॲ, ए, ओ, अ आणि औ असे एकूण 14 स्वर दिसतात. तसंच अक्षरमालेमध्ये सुद्धा 14 स्वर दिसतात. आता अक्षरमाला आणि वर्णमाला यात काय फरक आहे तर तुम्हाला परत सांगते.
समोर वर्ण आणि अक्षर यातला फरक समान सांगणार आहे, तो तुम्हाला आणखी डिटेल क्लिअर करेलच. परंतु इथे लक्षात घ्या, वर्ण म्हणजे मी तुम्हाला सांगितलं की एखादा शब्द समजा एखादा शब्द आहे तो मी बोलून दाखवते. जसं सूर्य, सूर्य हा शब्द मी तुम्हाला काय बोलून दाखवला. आता सूर्य आहे म्हणजे हा शब्द हवेतच आहे ना. जेव्हा तो सूर्य शब्द मी कागदावर लिहेल, सूर्य शब्द मी काय करेल, कागदावर लिहेल, तेव्हा त्याचं अक्षर होईल. म्हणजे जेव्हा मी सूर्य हा शब्द बोलते तेव्हा तो काय आहे, फक्त एक ध्वनिचिन्ह आहे. आणि जेव्हा तो कागदावर लिहिले जाते किंवा कुठेही लिहिले जाते तर त्याला काय म्हणतात, अक्षर म्हणतात. म्हणजे हा फरक आहे. जेव्हा आपल्या मुखावाटे जे काही निघतात ते असतात ध्वनिचिन्हे, त्याला आपण वर्ण असे म्हणतो. ते आपण कोणत्या तरी रंगाने वगैरे लिहून काढतो आणि त्याच्यानंतर लिहिल्यानंतर त्याला एक चिन्ह प्राप्त होते, खूण प्राप्त होते, तर त्याला आपण अक्षर असं म्हणतो. आता समजलं वर्ण आणि अक्षर. आणखी डिटेल समोर क्लिअर करतेस, परंतु इथे थोडक्यात समजून घ्या. वर्णमाला आहे किंवा अक्षरमाला आहे यातला फरक तुम्हाला सांगितला. तर वर्णमालेमध्ये आपण बघतो, आपण 14 स्वर बघितले. स्वरादी आहेत 2. स्वरादी म्हणजे स्वरांच्या आधी येतात म्हणून अनुस्वार किंवा विसर्ग, ते स्वरादी आहेत. आणि व्यंजने आहेत. व्यंजने आपण बघतो की एकूण 34 व्यंजने इथे दिसतात आणि विशेष संयुक्त व्यंजने त्यात ॲड केली तर 2, 34 प्लस 2 म्हणजे 36 होतात. म्हणजे तुम्ही इथे बघू शकता स्वर आहेत 14, स्वरादी आहेत किती 2, व्यंजने आहेत 34 आणि विशेष संयुक्त व्यंजन त्यात ॲड केलं तर एकूण व्यंजने किती 36 असं तुम्ही म्हणू शकता. म्हणजे एकूण टोटल वर्ण किती झाले 52. तसंच अक्षरसुद्धा किती आहेत 52. जशी वर्णमाला आहे तशीच अक्षरमाला आहे, फक्त लिहिण्याचा फरक आहे. ठीक आहे. तर व्यंजनांमध्ये आपण पाहू क ख ग घ च छ ज झ ण ट ठ ड ढ ण त थ द ध ण प फ ब भ म य र ल व श श स ह ळ अशा प्रकारे आपल्याला व्यंजन दिसतात. आणि विशेष संयुक्त व्यंजन आहे श आणि ज्ञ. तर ठीक आहे, अशा प्रकारे 52 वर्ण आपण बघितले. तसेच 52 अक्षरंसुद्धा आहेत. आता समोर आपण वर्ण म्हणजे काय, अक्षर म्हणजे काय, एक एक गोष्ट डिटेल पाहू. शब्द म्हणजे काय, वाक्य म्हणजे काय आणि कशा प्रकारे त्याची रचना वगैरे आणि काय काय समोर घेणार आहोत ते पण तुम्हाला सांगणार आहे. वर्णमालेचे मी तुम्हाला सांगितले 2-3 भाग होणार आहे, तर आपण समोर पाहू आता ते. बघा, आता वर्ण म्हणजे काय ते आपण समजून घेऊ. आपल्या तोंडावाटे निघणाऱ्या मूलध्वनींना आपण वर्ण असे म्हणतो. आता तुम्हाला पूर्ण क्लिअर होईल. आता हे ध्वनी काय होतात तर हवेत विरतात किंवा नाहीसे होतात. ते नष्ट होऊ नये म्हणून आपण काय करतो, त्यांना लिहून ठेवतो आणि आपण त्या रंगाने किंवा वर्णाने लिहून ठेवतो, म्हणून त्यांना आपण वर्ण असं म्हणतो. आता लिहून ठेवल्यामुळे काय होतात, ते नाश पावत नाहीत, ते कायम राहतात, म्हणून त्यांना काय म्हणतो आपण, अक्षर म्हणतो. अक्षर म्हणजे नाश न पावणारे असे आपण त्यांना म्हणतो. ठीक आहे, समजलं? आपल्या तोंडावाटे जे काही ध्वनी निघतात त्यांना आपण काय म्हणतो, वर्ण असं म्हणतो. आणि तेच जर आपण लिहून ठेवत असेल, त्याला चिन्ह वगैरे देत असेल तर त्याला आपण काय म्हणतो, अक्षर असे म्हणतो. वर्ण म्हणजेच एक कमी आवाजाचा अविभाज्य म्हणजे ध्वनी म्हणू शकतो त्याला, जो उच्चार करता येतो आणि हा भाषेचा सर्वात लहान घटक असतो. भाषेचा लहानात लहान घटक म्हणजे काय? वर्ण. जसं आपण विज्ञानामध्ये शिकतो अणु. अणु म्हणजे काय? एखाद्या पदार्थाचा लहानात लहान कण असं आपण म्हणू शकतो की आता त्याला विभागणं शक्य नाही. आता एखादा मोठा तुकडा होता समजा, त्याला फोडून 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 किंवा त्याला त्याचे तुकडे तुकडे करून खूप खूप इतकं छोटं बनवलं की आता त्याचं तुकडे करणं शक्य नाही, तर त्याला म्हणू शकता तुम्ही काय? एखाद्या पदार्थाचा लहानात लहान किंवा छोट्या छोट्या कण तुम्ही म्हणू शकता, त्याला म्हणू शकता अणू. तर तसंच व्याकरणामध्ये तुम्ही एखादी फोड केली, फोड करत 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 आला तर वर्ण आहे. वर्ण हा व्याकरणामधला सगळ्यात लहान घटक आहे. वर्ण व्याकरणामधलं म्हणजे वर्णमालेतला सगळ्यात लहान घटक आहे असं तुम्ही लक्षात ठेवा. तर आता तुम्हाला समजेलच की वर्णामध्ये प्रामुख्याने स्वर आहे, स्वरादी आहे, अपूर्ण उच्चारलेले व्यंजन यांचा समावेश होतो. आता म. पा. सबनीस एक व्यक्ती होते, त्यांनी वर्णाची व्याख्या दिलेली आहे. वर्णाची व्याख्या देताना ते म्हणतात की भाषेतील शब्दात असलेले मूलध्वनी म्हणजे वर्ण. जसं मूलध्वनी आपल्या तोंडावाटे निघणारे जे ध्वनी आहेत त्यांना आपण काय म्हणतो? वर्ण. आणि अरविंद मंगळूरकर आहेत, त्यांनी सुद्धा एक डेफिनेशन दिली आहे. ते म्हणतात की शब्द हे ज्या ध्वनींनी बनलेले असतात त्या ध्वनींचे अंत्य अवयव म्हणजे काय होते? वर्ण. अशा प्रकारे हे डेफिनेशन आहे. आता अशा प्रकारे तुम्हाला वर्ण म्हणजे काय हे समजलं असेल, क्लिअर असेल, बरोबर आहे. तर आता बघा समोर अक्षर म्हणजे काय? अक्षर तुम्ही कशाला म्हणणार? अक्षर म्हणजे नाश न पावणारे किंवा पूर्ण उच्चारला जाणारा वर्ण आहे जो ध्वनिमय संकेताच्या लेखन खुणासुद्धा तुम्ही त्याला म्हणू शकता. आता अक्षरामध्ये एक स्वर किंवा व्यंजन किंवा संयुक्त स्वर किंवा व्यंजन अशा दोन्ही गोष्टी असू शकतात. म्हणजे व्यंजन असू शकते, स्वर असू शकते, फक्त स्वर असू शकते किंवा व्यंजन असू शकते. आता यामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवा की अक्षरामध्ये कधीकधी एकाच वर्णासाठी कधीकधी एकाच वर्णालाही अक्षर म्हणतात. वर्ण समजा आता व आहे आणि या व व काय करते? एका अक्षराचं काम करते किंवा वर्णालाही तुम्ही अक्षर असं म्हणू शकता. इथे अक्षर म्हणजे काय आणखी एक्सप्लेन करते की अक्षर म्हणजे उदाहरणासहित आता एक व्यंजन असू शकते, मी जसं तुम्हाला सांगितलं एखादं अक्षर आहे म्हणजे ते एक व्यंजन असू शकते किंवा स्वर येऊ शकते किंवा स्वर प्लस व्यंजन दोन्ही असू शकते. समजा इथे व्यंजन आहे तर म्हणजे क हे घेतलं, हे काय एक व्यंजन आहे. की जर घेतलं क प्लस ई संयुक्त अक्षर आहे. त्याच्यानंतर ज्ञ घेतलं तर हे संयुक्त व्यंजन आहे, म्हणजे ज्ञ प्लस न आहे त्याला आपण संयुक्त व्यंजन असं म्हणू. म्हणजे अक्षर हे स्वरसुद्धा असू शकते, व्यंजनसुद्धा असू शकते, संयुक्त अक्षर म्हणजे संयुक्त अक्षरसुद्धा असू शकते आणि संयुक्त व्यंजनसुद्धा असू शकते. इथे तुम्ही पाहू शकता की वर्ण आणि अक्षर याच्यामध्ये काय फरक आहे. तर वर्णामध्ये स्वर स्वरादी व्यंजन येतात, तर अक्षरामध्ये स्वर स्वरादी व्यंजन प्लस स्वर येतो, म्हणून लक्षात ठेवा. आता तुम्हाला वर्ण आणि अक्षर यामधला फरक समजला असेल. आता पुढचा आहे शब्द. आता शब्द कसा तयार होतो? जेव्हा अनेक अर्थपूर्ण जे काही अक्षर आहेत त्यांचं म्हणजे जेव्हा अनेक अक्षरं किंवा समूह, अक्षरांचा समूह एकत्र येतो आणि त्यापासून एक अर्थपूर्ण रचना प्राप्त होते त्याला शब्द असे म्हणतात. हे बघा, वर्ण लिखित स्वरूपात असले, वर्ण जर लिखित स्वरूपात असले तर त्याला अक्षर म्हणतात. अक्षरांचा समूह एकत्र येतो आणि त्याला अर्थ प्राप्त होतो. तो अर्थ प्राप्त झाला तर त्याला तुम्ही काय म्हणाल? शब्द म्हणाल. म्हणजे जसं आता आपण बघतो आ ई हा काय आहे? शब्द आहे. तर दोन अक्षरांपासून ते एकत्र झालेला आ प्लस ई म्हणजे आ ई असं आपण त्याला म्हणतो. म्हणजे एक किंवा अधिक अक्षरे एकत्र आल्यावर जेव्हा त्याला अर्थ प्राप्त होतो तेव्हा तो काय म्हणतो? शब्द बनतो. अशा प्रकारे तुम्हाला समजले असेल अक्षरांपासून शब्द कसे तयार होतात. जसं फळ आहे, शाळा आहे, आणखी तुम्ही उदाहरण देऊ शकता. आता आहे पुढची संकल्पना, ते म्हणजे वाक्य. वाक्य कशाला म्हणाल तुम्ही? वाक्य म्हणजे एक किंवा अधिक पदांपासून बनलेली रचना. आता तुम्हाला विचार पडला असेल पद हा शब्द नेमका आहे काय? पद म्हणजेच काय होते? अक्षर. इथे आपण काय म्हटलं डेफिनेशन, वाक्य म्हणजे एक किंवा अधिक पदांपासून बनलेली पूर्ण अर्थ देणारी रचना. अर्थ त्याला झाला पाहिजे, नाही तर फक्त शब्द मांडून काही फायदा नाही. फक्त एक दोन शब्द मांडले आणि त्याला अर्थच नसला ते वाक्य होणार आहे का? वाक्य म्हणजेच काय होते की अर्थपूर्ण शब्दांची रचना. तर ठीक आहे, आता वाक्य म्हणजे अर्थपूर्ण बोलणे होय असं तुम्ही म्हणू शकता. उदाहरणार्थ म्हणू शकता आई स्वयंपाक करते, मी शाळेत जातो किंवा मी शाळेत गेली किंवा मी शाळेत जाणार, असे म्हणजे काळानुसार तुम्ही वाक्य बनवू शकता. पक्षी आकाशात उडतो वगैरे असे काही हे काय वाक्य आहे. आता सारांश असा आहे की आपण बघितलं सुरुवातीला वर्ण, मग नंतर अक्षर, नंतर शब्द, नंतर वाक्य. ठीक आहे, तर घटक कोणते आहेत? वर्ण, अक्षर, शब्द आणि वाक्य. वर्णामध्ये वर्ण काय आहे? सर्वात लहान ध्वनी आहे असं आपण त्याला म्हणू शकतो, जसं अ क म. अक्षर आहे, अक्षर म्हणजे स्वर आहे, व्यंजन आहे आणि संयुक्त म्हणजे संयुक्त म्हणजे त्यामध्ये व्यंजन प्लस स्वर सुद्धा आहे. म्हणजे जसं आता की प्लस ज्ञ आहे, म्हणजे संयुक्त व्यंजन आपण बघितलं होतं. नंतर शब्द आहे, शब्द म्हणजे काय? अर्थपूर्ण असलेली अक्षरमाला. अक्षरमाला म्हणजेच काय? अक्षरांपासून शब्द तयार होतात म्हणून अर्थपूर्ण असलेली अक्षरमाला. वाक्य म्हणजे काय? पूर्ण विचार किंवा तुम्ही अर्थपूर्ण असलेली शब्दमाला असं सुद्धा म्हणू शकता. वाक्य म्हणजे पूर्ण विचार. जसं राम घरी गेला, त्याला अर्थ प्राप्त होतो, म्हणजे शब्द एकत्रित येतात आणि त्यापासून एक वाक्य तयार होते. अशा प्रकारे वर्ण लिखित स्वरूपात केले तर अक्षर, अक्षरांपासून बनतात शब्द, शब्दांच्या समूहातून बनतो वाक्य आणि अशा प्रकारे आपले पूर्ण जे आहे परिच्छेद तयार होतो, म्हणजे पॅरेग्राफ तयार होतो किंवा आपण ते बोलतो त्या गोष्टी तयार होतात. म्हणजे हे आहे व्याकरण. मी काही तक्त्यात तुम्हाला दाखवलेलं आहे. जसं मूलध्वनी तोंडातून बोललो आपण तर त्याला आपण वर्ण म्हणू, त्याचं ध्वनी चिन्हेसुद्धा म्हणतात, म्हणून मूलध्वनी वर्ण किंवा ध्वनी चिन्हे असं म्हणू आपण त्याला ध्वनी. आणि त्या ध्वनी जर आपण लिखित स्वरूपात केला तर त्याला अक्षर नाश न पावणारे असं म्हणतो. अक्षरांच्या समूहाला आपण शब्द म्हटलं, शब्दांच्या एकत्रित अर्थपूर्ण प्राप्त झालेल्या वाक्यरचनेला वाक्य म्हटलं आणि अशा प्रकारे आपला चला परिच्छेद किंवा एक सेंटेन्स रचना वगैरे ह्या तुम्ही असं तुम्ही म्हणू शकता. आता आणखी काही गोष्टी क्लिअर करते. मुलांनी खरे बोलावे हे काय आहे? वाक्य आहे. यामधले शब्द कोणते झाले? मुलांनी, नंतर खरे, नंतर बोलावे, हे काय झाले? शब्द किंवा पद झाले. आता एक शब्द घेतला आपण मुलांनी, याची फोड केली तर यातली अक्षरं कोणते होतील? मु प्लस ला प्लस नी, हे काय झाले? त्यातले तीन अक्षरं. आता या अक्षरांची फोड केली आपण, मू घेतलं तर मूला आपण म प्लस उ म्हणतो, त्याला म्हणतो मूलध्वनी. आणि हे काय करतो आपण लिहून ठेवतो रंगाने वगैरे, तर त्यापासून अक्षरं तयार होतात. ठीक आहे, म्हणजे हे म प्लस उ हे काय झाले? मूलध्वनी झाले. अशा प्रकारे आपण वर्णापासून वाक्यापर्यंत गेलो आणि परत वाक्यापासून वर्णापर्यंत आलो. अशा प्रकारे तुम्हाला आता समजलंच असेल अशी मी आशा करते. झाला आपला पहिला भाग. आता समोर आपल्याला काय शिकायचं आहे? स्वर म्हणजे काय, स्वरादी म्हणजे काय, व्यंजन म्हणजे काय. आता हे तुम्हाला फक्त इथे ओळख सांगते की वर्णाचे प्रकार आहेत प्रामुख्याने तीन प्रकार, स्वर, स्वरादी आणि व्यंजन. आता स्वरामध्ये सुद्धा ऱ्हस्व, दीर्घ, सजातीय, विजातीय आणि बाकीचे प्रकार पडतात. म्हणजे स्वरामध्ये. त्याच्यानंतर स्वरादीमध्ये सुद्धा आपल्याला अनुनासिक आहे, अनुस्वार आहेत किंवा ते प्रकार पडतात, विसर्ग आहेत. त्याच्यानंतर व्यंजन आहे, व्यंजनामध्ये तर भरपूर प्रकार पडतात, ते आपल्याला पुढच्या भागामध्ये अभ्यासायचं आहे. फक्त तुम्हाला विषयाची ओळख करून दिली आणि थोडक्यात वर्णमाला आणि अक्षरमाला यातला फरक आणि महत्त्वाचं बेसिक स्ट्रक्चर काय असते व्याकरणाचं, मराठी व्याकरणाचं, ते तुम्हाला समजून सांगितलं. आणि हे लेक्चर तुम्हाला पाहिजे असतील तर आता सध्या हे पब्लिक आहेत, काही दिवसांना आपण प्रायव्हेट करणार आहोत आणि नंतर फक्त आपले जे मेंबर असतील, सबस्क्रायबर असतील त्यांनाच ते दिसणार आहे, अदरवाईज नंतर मग ते दिसणार नाहीत. तर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील. तुमच्या इतर मित्रमैत्रिणी असतील त्यांनासुद्धा याबद्दल सांगा, या उपक्रमाबद्दल सांगा. तर PYQ आपण घेणार आहोत आणि बाकीच्या सगळ्या गोष्टीसुद्धा कव्हर करणार आहोत. तर चॅनलवर तुम्ही आहात तोपर्यंत तुम्हाला हे लेक्चर दिसणार आहेत. तर ठीक आहे, अशा प्रकारे आपण समोर लेक्चर घेऊ आणि मराठी व्याकरण पूर्ण करू. तुमचे काही प्रश्न वगैरे असतील तर ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये बिनधास्तपणे सांगू शकता. तर भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसह पुढील भागामध्ये. तोपर्यंत तुम्हा सर्वांचे मनापासून आभार. धन्यवाद.